आज आपण बघणार आहोत दिवाळी फराळातील मस्त खुसखुशीत गोड अशी करंजी. अगदी शेवटची करंजी संपेपर्यंत ही करंजी नरम अजिबात राहणार नाही, अशीच खुसखुशीत राहणार आहे. त्याच्यामुळे तर स्टेप बाय स्टेप हा व्हिडिओ पूर्ण बघा. ह्याच्यामध्ये मी खूप सारे अशा टिप्स सांगितले आहेत की ज्याच्यामुळे तुमची करंजी एकदम छान खुसखुशीत अशी बनणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे सर्वात आधी आपल्याला सारण बनवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला एक एका कढईमध्ये दोन चमचे तूप घ्यायचं आहे. तूप छान असं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे बारीक रवा टाकायचा आहे आणि रवा एकदम व्यवस्थित असा छान मंद आचेवरती परतून घ्यायचा आहे. जास्त घाई करायची नाही, जे गॅस मोठा केला तर रवा करपू शकतो. आता इथे रवासुद्धा व्यवस्थित असा छान लालसर होईपर्यंत भाजला गेला आहे. आता इथे मी सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. तर ते आता दुसऱ्या एका पॅनमध्ये आपल्याला दोन वाटी सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. हे सुद्धा आपल्याला मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या ज्या करंज्या आहेत ते अशा जास्त सॉफ्ट नको पडायला, म्हणून आपल्याला छानपैकी एक कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. फक्त जास्त भाजलं तर हे लालसर असं पडून जातं किंवा करपूसुद्धा शकतं, म्हणून हलकंसं भाजायचं आहे. आता त्यानंतर इथे मी एक दोन चमचे खसखस घेतली आहे. खसखससुद्धा छान भाजून घ्यायची आणि करंजीच्या सारणामध्ये खसखस खूप छान लागते, टेस्टी लागते, त्याच्यामुळे तुम्ही याच्यामध्ये खसखस नक्की वापरून बघा. आणि आता हे सर्व भाजून झालं आहे. आता ह्याच्यामध्ये सर्वात शेवटी आपल्याला इथे ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला जे जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते तुम्ही याच्यामध्ये बारीक असे तुकडे करून टाकून घ्यायचे आहेत. आणि आता गॅस बंद केलेला आहे आणि सर्वात शेवटी आपल्याला गॅस बंद केल्यानंतर इलायची पावडर टाकायची आहे. एक छोटा चमचा मी इथे इलायची पावडर टाकलेली आहे. आता मिश्रण आता गार झालेलं आहे आणि जो काही आपण रवासुद्धा भाजून घेतलेला आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला हे सारण सगळं टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आणि सर्व जिन्नस जर तुम्ही छान असे भाजले ना तर तर अगदी महिनाभरसुद्धा हे सारण असंच राहतं आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही करंज्या करू शकता. तर आता हे व्यवस्थित आता अजून गार करायला आपण ठेवूयात. तोपर्यंत आता इथे आपण पारीसाठी कणिक मळून घेऊयात. आता इथे मी दीड वाटीच्या जवळ मैदा घेतलेला आहे आणि त्यानंतर थोडासा इथे मी रवा घेतला आहे. म्हणजे रवा आणि मैदा मिळून आपल्या इथे बरोबर दोन वाट्या कंप्लीट होतात. हा रवा न भाजलेला म्हणजे कच्चाच रवा आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सात आठ चमचे मी ते तेल गरम करून घेतलं आहे आणि छान असं गरम तेल याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. यामध्ये एक चमचा पिठी साखर टाकायची आहे. पिठी साखरेमुळे काय होणार आहे तर हे करंजीचं जे आवरण आहे ना त्याला असं खूप छान अशी शाईन येणार आहे, कलरसुद्धा खूप मस्त येतो आणि करंज्यासुद्धा छान टेस्टी आणि खुसखुशीत लागतात. तर आता हे सर्व आता पीठ आपल्याला छान असं कोरडं व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अगदी हलकं हलकं आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे. जास्त जर तुम्ही पाणी टाकलं तर ते एकदम पातळ होऊन जाईल.
म्हणून अगदी थोडं थोडं तुम्ही पाणी टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मळायचं आहे. जर गरज वाटली तर पुन्हा थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, एकदम पाणी जास्त टाकू नका. मैदा असल्यामुळे सुरुवातीला थोडासा चिकटपणा जाणवतो, पण नंतर आपण व्यवस्थित असं कमी पाण्यामध्येच मळून घ्यायचं, म्हणजे ते छान असं व्यवस्थित होऊन जातं आणि अगदी घट्ट गोळा तयार होतो. आणि आता ह्याच्यामध्ये आपण रवा पण टाकला होता, रव्यामुळे सुद्धा करंज्या खूप खुसखुशीत बनतात. आता हे पीठ आपण एक थोड्या वेळासाठी असं झाकून ठेवायचं आहे. आता हे मी घट्टच मळून घेतलेलं होतं, सुरुवातीला जास्त पातळ करू नका. आता इथे सारणसुद्धा छान असं गार झालेलं आहे. आता रवा मी ज्या वाटीने मोजून घेतला होता त्याच वाटीने मी इथे पिठी साखर टाकली आहे. आता ही पिठी साखर आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आवडीप्रमाणे तुम्ही इथे गोडवा कमी जास्त करू शकता, पिठी साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता हे करंजीचं सारण आपलं छानपैकी तयार झालेलं आहे आणि हे अगदी तुम्ही जर हे सर्व छानपैकी असं भाजलं तर अगदी महिनाभरसुद्धा हे सारण छान राहतं. आणि नेहमी आपण शिरा करतो ना, त्यामध्ये सुद्धा हे दोन चमचे तुम्ही सारण वापरून बघा, खूप छान असा शिरासुद्धा बनतो तुमचा. आता इथे जवळजवळ एक अर्ध्या तासाने मी इथे बघते पीठ वगैरे छान असं भिजलं गेलेलं आहे, एकदम मऊसूत आता ह्याचा गोळा तयार होतो. पुन्हा एकदा मी छान असं याला मळून घेते, एकदम छान आता हे पीठ भिजलं गेलं आहे. आता आपल्याला ह्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत आणि आता ते गोळे व्यवस्थित ह्याला चिरा पडतायत का नाही चेक करायचं, म्हणजे पीठ आपलं छान मळलं आहे की नाही ते कळतं आपल्याला. आता आपण करंजी बनवताना हे पीठ पटकन असं कोरडं पडतं, म्हणून आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला एक दोन चार असे गोळे करून ठेवायचे आणि बाकीचं पीठ झाकून ठेवायचं. त्यामुळे काय होतं, पीठ लवकर कोरडं पडत नाही. आता ह्याला मी थोडंसं असं पाण्याचा किंवा दुधाचा आता हाताचा लावून घेतला आहे, त्याच्यामुळे हे पीठ असं छान ओलसर राहतं. आता थोडंसंच पीठ मी इथे पोळपाटावरती घेतलेलं आहे आणि त्याच्यावरतीच आपल्याला पारी लाटून घ्यायची आहे. आता ही पारी लाटून घेताना हे जास्त पातळ पण नाही करायची आणि जास्त जाड पण नाही ठेवायची, अगदी मध्यम आपल्याला ही पारी लाटून घ्यायची आहे. आता तुम्ही ते बघू शकता हे व्यवस्थित याचं लेअर आणि माझे बोटंसुद्धा असे दिसत आहेत, पारी जास्त पातळ नाही आणि जास्त जाडसुद्धा नाही आहे. तर आता इथे छोटीशी आपल्या म्हणजे पुरी एवढीच आपल्याला लाटून घ्यायची आहे. आता त्यानंतर मी इथे या चमच्याने आता हे भरून घेते सारण आणि हे सारण अगदी जास्त भरायचं नाही आणि जास्त कमी पण नाही, फक्त करंजीमध्ये काटोकाट यावं असं आपल्याला भरायचं आहे. आणि त्यानंतर ह्या पारीच्या साईडला आपल्याला असं दूध लावून घ्यायचं. हे साधं थंड असं दूध आहे, हे गरम वगैरे नाही केलं तरीसुद्धा चालतं. हे सगळं चारी बाजूने आपल्याला लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता ही करंजी आपल्याला अशी चिटकून घ्यायची आहे. आता आपण बिना साचेची ही करंजी बनवतो, त्यामुळे आता आपल्याला काय करायचं आहे, इथे एक करंजीसाठीच एक चमचा असतो, तर इथे पुढची बाजू म्हणजे सारणासाठी असते आणि मागच्या बाजूला असं छोटंसं चाक असतं, ते आता आपल्याला हे करंजीवरतून असं गोल फिरून घ्यायचं आहे. करंजीच्या आधी सर्व बाजू छान प्रेस करून घ्यायच्या आणि त्यानंतरच हा चमच्याचा जो सर्कलचा भाग आहे चाकांचा, तर तो आपल्याला याच्यावरतून फिरून घ्यायचा आहे आणि बरोबर करंजीच्या आकाराचा शेप देऊन घ्यायचा आहे, म्हणजे करंजी आपली छान असे साच्यातलीच बनली असं वाटलं पाहिजे.
तर आता इथे करंजी माझी बनवून झाली आहे. आता आपण दुसरी इथे करंजी बनवायला घेऊयात. तर आता तुम्ही इथे बघताय की मी मैदासुद्धा अगदी थोडासाच वापरते. तुम्ही जास्त जर इथे पारी लाटताना मैदा जर वापरला तर तो या करंजीला चिटकून बसेल आणि नंतर ती करंजी तेलात टाकल्यानंतर सगळीकडे त्याचं पीठ पसरून जाईल, तेल आपलं खराब होईल. म्हणून अगदी किंचितसा थोडंसंच आपल्याला इथे मैदा वापरायचा आहे. आता पुन्हा आता ह्या चमच्यानेच मी ते सारण भरून घेते आणि लागेल तेवढं सारण वगैरे वाटीत काढून घ्यायचं, कारण पूर्ण जर आपण सगळं सारण एकदमच घेतलं तर त्याने काय होतं, सारणामधला जो इलायचीचा वगैरे वास जो असतो ना तो निघून जातो. म्हणून पाहिजे तेवढंच आपण बाजूला काढून घ्यायचं आहे. आता इथे पारीला मी सगळ्या बाजूला मी इथे दूध लावून घेतलेलं आहे आणि नंतर छान असं प्रेस करून घ्यायचं. दुधामुळे ती करंजी आपली फाटत नाही तेलामध्ये आणि ते व्यवस्थित चिटकून बसतं. ते करंजी छान पॅक करून झाली आहे. आता त्यानंतर आपल्याला हा चमच्याने ही चाकाची बाजू अशी फिरवून घ्यायची आहे. तर आता हे छानपैकी आपल्याला असं करंजीचं शेपचं बनवून घ्यायचं आहे आणि बाकीचं जे कडा काढून ठेवायच्या आणि नंतरच्या आपल्याला करंजीला ते वापरून घ्यायच्या. आता इथे सुद्धा मस्तपैकी दुसरी करंजी माझी बनवून झाली. आता इथे साईडला मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आता तेल छान गरम झाल्यानंतरच आपल्याला करंज्या सोडायच्या. आता एक एक करंजी मी इथे सोडून घेते आहे. एकदम छानपैकी आता आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. कढईमध्ये एकाच वेळी जास्त करंज्या टाकायच्या नाहीत, कारण प्रत्येक करंजीकडे आपल्याला सुरुवातीला थोडं लक्ष द्यावं लागतं. म्हणून अगदी दोन तीन करंज्या टाकायच्यात आणि ते व्यवस्थित अशा तळून घ्यायच्यात. आणि जास्त पांढरट पण करंज्या बाहेर काढायच्या नाहीत, नाहीतर ते काय होतं त्या कच्च्या राहतात. म्हणून आपल्याला थोडासा असा गोल्डनिश कलर आला ना मग ती करंजी काढायची बाहेर. आणि हे करंजी एकदम नाजूक असतात, हलके असतात आणि तेल गरम असतं, त्याच्यामुळे थोडंसं असं गोल्डनिश कलर आला की ती करंजी बाहेर काढायची आहे. आता इथे तीन करंज्या तळून झाल्यात. मस्तपैकी टिश्यू पेपरवरती काढून घेते, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे तर ते टिश्यू पेपर ऑब्झर्व करेल. तुम्ही करंज्या बनवताना एकदम जास्त करंज्या बनवू नका, कारण त्या जास्त करंज्या आपण बनवून घेतल्या आणि नंतर त्या तळायला घेतल्या तर काय होतं, ते पिठाला असं तडे जातात आणि करंजी लवकर फुटते. म्हणून काय करायचं, अगदी मोजक्या तीन चार तीन चार करंजे बनवायच्या आणि लगेच तळायचे. एकटीला जेव्हा हे करायचं असतं त्यावेळेस अशाच पद्धतीने तुम्ही करून घ्या. आणि जेव्हा दोघीजणी करंज्या करताना असतात त्यावेळेस एक जण लाटते, करंजी बनवते आणि दुसरी जण तळते, त्याच्यामुळे छान पटकन होतात करंज्या. तर आता इथे हे सर्व करंज्या आपल्या बनवून झालेल्या आहेत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, अगदी कोणालाही जमेल अशी. फक्त तुम्ही या स्टेप बाय स्टेप सर्व फॉलो करा. आता इथे तुम्ही बघू शकता किती टम्म अशी करंजी फुगलेली आहे आणि अगदी शेवटपर्यंत ही अशीच फुगलेली राहते, क्रिस्पी अशी खुसखुशीतच राहते, अजिबात नरम पडत नाही. म्हणून या करंजीच्या आवरणामध्ये तुम्ही रवा आणि थोडीशी साखर मिक्स करायला अजिबात विसरू नका. त्यामुळे हे करंजीचं आवरण खूप असं खुसखुशीत राहणार आहे आणि आतलं जे आहे सारण ते सुद्धा एकदम छान असं झालेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही एकदम पटकन होणारी अशी करंजी बनवून बघा आणि रेसिपी आवडली असेल रेसिपीला एक लाईक करायला अजिबात विसरू नका.